राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता शहरातील पी जे एस एस स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. पी जे एस एस स्कूलच्या विद्यार्थ्यांनी गळवंती मार्गानं पायी दिंडी काढत ठिकठिकाणी दिंडीचं रिंगण केलं. या पायी दिंडी सोहळ्यात सहाशे मुलं व मुली सहभागी झाल्या होत्या. शाळेचे मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दिंडी व वारी एका धार्मिक परंपरेचा भाग नसून कुठल्या जातीपंथात ती बांधलेली नाही. श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक एकतेचा जिवंत अनुभव असून या पवित्र पायी दिंडी सोहळा प्रथमच पी जे एस एस स्कूलने राहता शहरात सुरू केला. शाळेपासून वीरभद्र महाराज प्रांगण तसेच गळवंती मार्गानं या दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. लहान लहान चिमुकले, गळ्यात टाळ, वारकरी पोशाख, लेझिम खेळणाऱ्या मुली, त्याचप्रमाणे ध्वज घेऊन चालणारी वारकरी राहतेकरांना जणू काही पंढरीच्या वारीचा अनुभव देत होते. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक चंद्रकांत चितेसर, उषा साळवे, धनश्री भोसले, श्याम आढाव, सुनीता सोनवणे, सुरेखा येवले आदी शिक्षकांनी या पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं.
आज अ, आषाढ एकादशी निमित्त आज आमच्या शाळेतले विद्यार्थी पी जे एस स्कूल राहता या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी देखील एक प्रकारे विठ्ठलाची भक्ती दाखवण्यासाठी पूर्ण राहतेकरांच्या या परिसरामध्ये आपल्या शाळेतून एक दिंडी त्यांनी काढलेली आहे आणि परिसरामधून या दिंडीच्या रूपातून ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन संपूर्ण समाजाला घडवून आणलेलं आहे. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे आणि राहतेकरांनी अतिशय भरभरून या दिंडीला प्रोत्साहन दिलंय. स्वतःहून उत्स्फूर्तपणे मुलांच्या दिंडीसाठी त्यांनी पाण्याची व्यवस्था केली, चॉकलेटची व्यवस्था केली, बिस्किटांची व्यवस्था केली आणि मुलांचा जो आनंद आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी वाढवलेला आहे आणि मुलं देखील आनंदाने या दिंडीमध्ये भाग घेत आहेत. त्यामुळं आमच्या या पीजे शाळेतील विद्यार्थ्यांना देखील फार मोठा आनंद झालेला आहे.
विठ्ठल विठ्ठल हरिनामाचा गजर. खरोखर आमच्या शाळेतले सर्व लहानगे विद्यार्थी अगदी बालवाडीपासून तर सातवीपर्यंतचे सर्वांनी अतिशय सुंदर अशी वेशभूषा करून, विविध संतांच्या वेशभूषा करून या दिंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे. शाळा कोणत्याही धर्माची असो, पण सर्व धर्म समभाव हा या दिंडीतून दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. सर्व राहतेकर नागरिकांनी आम्हाला खूप सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे. सर्वांनी आमचे आभार मानलेले आहे. चौका चौकात आम्ही रिंगण करून सुंदर असा विठ्ठलाचा डान्स सादर केलेला आहे. सर्वांना ते आवडलेलं आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज आज आम्ही उद्या रविवारी आषाढी एकादशी एकादशीनिमित्त आमच्या पी जे शाळा राहता या शाळेच्या वतीने विठ्ठलाचे भक्ते आणि ज्ञानेश्वराचा संदेश हा जो आपल्याला मिळालेला आहे आणि त्या विठ्ठलाच्या भक्तीनुसार आम्ही आमच्या शाळेचे विद्यार्थी, आमच्या शाळेचे शिक्षक या सर्वांनी मोठ्या हिराने सहभाग घेतला आणि त्या क- दिंडीसाठी आमच्या पालकांचं आम्हाला योग्य योगदान चांगल्या प्रकारे मिळाले आहे. त्याचप्रमाणे आम्ही ज्यावेळेस दिंडी या ठिकाणी आणलेली आहेत, प्रत्येक भागामध्ये नेलीस राहत्यामध्ये त्या प्रत्येक भागामध्ये उत्स्फूर्तपणे आमच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं आणि जो विद्यार्थ्यांचा गोडवा आहे तो गोडवा पालकांनी गायलेला आहे. त्याबद्दल मी सर्व राहतेकरांचं, पालकांचं या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.